वर्धा हिंगणघाट मार्गावर ट्रक व बसचा भीषण अपघात झालाय. अपघातात बसमधील तेरा प्रवासी जखमी झाले असल्याची माहिती आहे. यात चालक गंभीर जखमी झालाय. जखमी प्रवाशांना सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बसमधील तेराही प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. पेट्रोल पंपावरून निघालेल्या ट्रकने अचानक भरधाव येणाऱ्या एसटीला एसटी बसला धडक दिली. अल्लीपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. अपघात होताच ट्रकचा चालक मात्र पसार झालाय. वर्धा हिंगणघाट महामार्गावर ट्रक व बसचा भीषण अपघात झालाय. अपघातात बसमधील तेरा प्रवासी जखमी झाले असल्याची माहिती आहे. यात चालक गंभीर जखमी झालाय. जखमी प्रवाशांना सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
मी हिंगणघाट आगार येथे चालक म्हणून कार्यरत आहेत. माझ्यासोबत आमचे सर्व अधिकारी इथे या घटनास्थळावर पोहोचलेलो होतो. ते आता समोरची कारवाई करण्याकरिता जे प्रवासी याच्यामध्ये अपघातग्रस्त झाले त्या संदर्भात सेवाग्राम येथे गेलेले आहे. आता प्रामुख्यानं आपण जरा जरी मला विचारलं असलं तरी माझं आपणास माहिती देणे बंधनकारक आहे. हा अपघात जवळपास साडे अकराच्या दरम्यान गोत्रा चौरस्त्याच्या समोर एक पेट्रोल पंप आहे, तिथे झालेला आहे. या अपघातात चौदा प्रवासी हे गंभीर जखमी झाल्याची माहिती मला उशिरा का मिळाली असेल ना, पण ती मिळाली आहे. परंतु याच्यामध्ये जे चालक म्हणून कर्तव्यावर अझर खान हे होते, ते जास्त प्रमाणात या अपघातात अ, गंभीर स्वरूपाचे जखमी झाल्याची माहिती या अपघातावरून कळते. आता आमचे अधिकारी हे सेवाग्रामला गेलेले आहेत आणि ही बस जास्त प्रमाणात इथे क्षतिग्रस्त झालेली आहे.